Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी. या बातमीचे प्रायोजक आहेत Ram Empire, biggest tower with hitech amenities. Book your home now.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना आणि त्रिरत्न मित्रमंडळ बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर पश्चिम मोहनानंदनगर येथून मोठ्या उत्साहात ढोल ताशाच्या तसेच आतिषबाजी करत मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई करून रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा विराजमान करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली बदलापूर ही पावनभूमी असल्यानं गेली 35 वर्षांपासून हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात येत असल्याचं लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे यांनी सांगितलंय.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बदलापूर शहरातील सर्व समाज बांधवांना <clears throat> मी आमच्या दोन्ही संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. बदलापूर शहराला खरं म्हणजे एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. बदलापूर शहराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श लागल्यामुळे या बदलापूर शहराला खरं म्हणजे एक पावनभूमी आहे. बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवजयंती काय असते, शिवजयंतीचा इतिहास काय आहे आणि शिवजयंती कशी साजरी करावी ती शिकवण पूर्ण महाराष्ट्राला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि सगळ्यात पहिले महाराष्ट्रामध्ये शिवजयंती जी सुरू झाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली आणि ती शिवजयंती बदलापूरमध्ये सुरू झाली, हे फार महत्त्वाचं आहे. आणि अशा महामानवाचं पदस्पर्श या बदलापूर शहराला लागलेलं आहे. त्यामुळे साहजिकच बदलापूर शहरावरती बाबासाहेबांचे अतोनात आणि अतोनात उपकार आहेत सर्व समाजावर. फक्त बौद्ध समाज नव्हे तर शहरात जो समाज पूर्ण जेवढा समाज आहे सर्व समाजावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठे उपकार केलेले आहेत. त्यामुळे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुणगान गाणं हा एक आमच्यासाठी फार मोठी दिवाळी आहे. म्हणून आम्ही 13 एप्रिल आणि 14 एप्रिल ह्या दोन्ही दिवशी दरवर्षी त्रिरत्न मित्रमंडळ आणि संघटने आमच्या लोकपालक संघटनेच्या वतीने हा उत्सव साजरा करत असतो.
साहेबांनी जे इत्थंभूत माहिती दिलेली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. मी फक्त एवढंच म्हणेल की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण भारत देश नाही तर जगामध्ये साजरी करत आहोत. तर या अनुषंगाने आम्ही त्रिरत्न मित्र मंडळ आणि लोकपालक पत्रकार संघटनाच्या माध्यमातून बदलापूर शहरातील तमाम नागरिक आणि बंधू भगिनींना आम्ही या 134व्या जयंतीनिमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक
मित्रमंडळ आणि लोकपालक पत्रकार संघटना यांच्या वतीने मी विभागातील सर्व जनतेस जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय.